आणि आता देशातून एक अचंबित करणारी घटना. बोर खोदताना साधारणतः पाण्याचे उंच फवारे उडलेले तुम्ही पाहिलेलं असेल, मात्र बोर खोदताना वाळवंटात चक्क नदी अवतरलेली पाहिली आहे का? हे सगळं घडलंय भारतात. बोर खोदली का त्याचं काम पूर्ण होणार इतक्यात जमीन खचली आणि चर्चा सुरू झाली प्राचीन सरस्वती नदी प्रकटल्याची. नेमकं काय घडलंय पाहूया.
बोर खोदत असताना अचानक मशिनरी आणि ट्रक जमिनीत धसला. अचानक गूढ आवाज आला आणि पाण्याचे फवारे उडू लागले. ही सगळी घटना घडली आहे राजस्थानच्या जैसलमेरमध्ये. या घटनेनंतर मोहनगडमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विक्रमसिंह भाटी यांच्या शेतात बोरवेलचं खोदकाम सुरू होतं. अचानक जमीन फाटली आणि प्रेशरनं पाणी आणि गॅस बाहेर येऊ लागला. जिल्हाधिकाऱ्यांना माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. 500 मीटर पर्यंतचा परिसर रिकामा करण्यात आला.
700 कुछ ऊपर फुट पे गए तो पूरी हो गई. होने के बाद में राड़े वापस निकाल रहे थे. राड़े वापस निकालते, पूरी राड़े निकाल दी. 7 राड़े अंदर रहने से एकदम ही नीचे से पानी आया.
बोरवेलनं जवळपास 850 फूट जमीन खोदली. पाण्याच्या शोधात आणखी खोदत असताना अचानक जमीन फाटली आणि यावेळी मशिनीसह ट्रक जमिनीत गाडला गेला आणि पाण्याचे 10 फूट उंच फवारे उडू लागले. पाण्याचे फवारे उडू लागल्यानंतर गॅसही बाहेर येऊ लागला. गॅस बाहेर येऊ लागल्यानं गावकऱ्यांसह प्रशासनात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. हा गॅस कसलाही याचा शोध घेण्यासाठी ONGC, Cairn energy, oil इंडियाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
5, 7, 10 फीट ऊपर आने स्टार्ट हो गया. जब हमें उन्होंने बताया तो उसी समय हमने हमारे नायब तहसीलदार ललित चारण, RI साहब, पटवारी जी को यहाँ मौके पे भेजा और उन्होंने मौके पे आकर के जो स्थिति थी उसके बारे में हमें बताया फोन पे के साहब ऐसी स्थिति है, ट्यूबवेल कर रहे थे और पानी एकदम धारावाहिक प्रवाह के साथ आगे बाहर आए.
पाण्याच्या प्रवाहामुळे आजूबाजूचा 500 मीटरहून अधिकच्या परिसराला तलावाचं रूप आलं. वाळवंटात पाण्याचे झरे वाहू लागल्यानं अनेक अफवा देखील पसरू लागल्या. या ठिकाणाहून आधी सरस्वती नदी वाहत होती आणि याच प्राचीन सरस्वती नदीचा पुन्हा उगम झाल्याचा दावा होऊ लागला. यानंतर NDTVची टीम घटनास्थळावर पोहोचली. भूजल वैज्ञानिक नारायण दास यांच्याशी या संबंधित घटनेबाबत चर्चा केली. हा चमत्कार नसून भूगर्भातील परिस्थितीमुळे पाणी प्रेशरमुळे बाहेर येत आहे.
अभी स्थिति बस उसके ऊपर नजर रखे हुए हैं, पूरी टीम आ जाती है, उसके बाद में बात करते हैं ना. क्या क्या अप्लाई करना, कितना दूरी है, 500 मीटर की दूरी पर सब जो भी है वो खड़े रहने का है.
ये बेसिकली ग्राउंड वाटर की आर्टिजियन कंडीशन है, जिसके अंदर फ्री फ्लोइंग कंडीशन ड्रिलिंग के दौरान पैदा हो जाती है और जो एक्वीफर सिस्टम है, जो नीचे सैंडस्टोन है, उसको पंक्चर करने के बाद में वो पानी अपने आप ही स्वतः ही बाहर आना शुरू हो जाता है।
ज्या ठिकाणी बोरवेलचं काम सुरू होतं तो मोहनगडचा परिसरातील भूगर्भ हा खडकांचा आहे. बोर खोदताना जमिनीत असलेल्या पाण्याला वाट मिळते आणि जमिनीत दबून राहिलेलं पाणी हे प्रेशरमुळे बाहेर येतं. हे प्रेशर इतकं असतं की समुद्रांच्या लाटांसारखं पाणी उसळतं. कधी कधी पाण्याचे फवारे 8 ते 10 फूट उंचही उडतात. शनिवारपासून बाहेर येणारा हा पाण्याचा फवारा आता थांबलाय. वैज्ञानिकांसह गॅस कंपन्यांकडून पाण्याबरोबर येणारी माती, इतर गोष्टींचा शोध सुरू आहे. यानंतरच याबाबतची अधिकची माहिती समोर येईल. श्रीकांत व्यास, NDTV Marathi, Jaisalmer.